नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. विजयाला आता फुलवा म्हणत असते, मॅडम निघायचं ना? विजया त्यावर म्हणत असते, हो निघायचं, पण मी तुला काहीतरी देणार आहे. त्यावर फुलवा आता म्हणत असते, काय देणार आहात? विजया म्हणते, शेवटचा वार. हे बघ, आज कोर्टामध्ये खूप मोठी भांडणं होणार आहेत. जर आपल्याला वाटलं केस आपल्या हातातून निघून चाललेली आहे तर त्यावेळेला आपण कोर्टामध्ये एक नांगी टाकत चालायचं आणि आपल्याकडे कोणताही मुद्दा नसेल तो खोडून काढायला. त्यामुळे हे घे आणि एक पॉयझनची डबी ती आता फुलवाच्या हातामध्ये देते. मी तुला इशारा देते त्यावेळेला हे घेण्याची तुला ॲक्टिंग करावी लागेल, कारण हा आपल्याकडे शेवटचा वार असणार आहे. त्यावेळेला आता फुलवा म्हणत असते, हो तुमच्या इशाऱ्याची मी वाट पाहिल. तर इकडे आता सगळेजण कोर्टामध्ये निघालेले असतात. अंकुशला सुद्धा जेलमधून कोर्टामध्ये नेण्यात आलेलं असतं. तेवढ्यातच तिथे भोसले येतात आणि भोसले म्हणत असतात, हा आरोपी आहे, याला असं नेऊ नका, याला बेड्या घालून घेऊन जायचं आहे. काका आता म्हणत असतात, हवं तर मी आता राजीनामा देतो, पण मला अंकुशला बेड्या घालायला होणार नाही. भोसले आता म्हणत असतात, तुमच्याकडे नंतरच बघतो मी. आणि दुसऱ्या कॉन्स्टेबलला आता अंकुशला बेड्या घालायला सांगतात. दुसरी कॉन्स्टेबल अंकुशला बेड्या घालतात. अंकुश भोसलेंना म्हणत असतो, देवाकडे तू प्रार्थना कर की जेणेकरून मला शिक्षा व्हावी, चुकून तर तू सुटला ना तर तुझी वाट लागेल. त्यावर भोसले म्हणत असतात, जा रे, तुझी वाट पाहतोय मीच या तुरुंगामध्ये यायची. असं म्हणत भोसले आता अंकुशला धमकीच देतो. तर इकडे आता अबोलीचा चेहरा पडलेला असतो. अजिंक्य म्हणत असतो की मॅडम घाबरू नका, सगळं आपल्याच हातामध्ये आहे. याच्यापेक्षा अवघड अवघड केस आपण जिंकलेलो आहे, ही तर काहीच नाही. आता तुम्ही बघणारच आहात, राणे मॅडम आपल्या बाजूने साक्ष देणार आहेत. त्यामुळे आता ती विजया कशी तडपडते ते मला बघायचं आहे. तेवढ्यातच आता तिथे विजय येते. विजय अबोलीला म्हणत असते, अरे वा, तुला नवऱ्याला जेलमध्ये पाठवायची जास्तच काही झालेली दिसते, पण नवरा जेलमध्ये गेल्यावर तुला तरी कोण काम देणार? त्यापेक्षा तू ये माझ्याकडे, भांडी घासायला नाही, सोन्या कशी माझी असिस्टंट होती तशी तुला पण ठेवेल. विचार कर याच्यावरती. आता विजयाही अबोलीला टोमणा मारते आणि तिथून निघून जाते. तोपर्यंत अंकुश तिथे येतो आणि अंकुश अबोलीला म्हणत असतो, काय झालं, तुझा चेहरा का पडलाय? अबोली म्हणत असते, काही नाही सर. अंकुश म्हणत असतो, कोर्टामध्ये काहीही निकाल लागू दे, पण तू खचून जायचं नाहीयेस. जरी मला शिक्षा झाली तरी तू खचून जायचं नाही. अबोली आता म्हणत असते, आपली बाजू स्ट्रॉंग आहे आणि सत्याची आहे, त्यामुळे तुम्हाला काहीही होणार नाही. असं म्हणत अबोली अंकुशला धीर देते आणि कोर्टामध्ये केस उभी राहते.
विजय आता कोर्टामध्ये सांगत असते, मेडिकल रिपोर्ट असे सांगत आहे की अंकुशनेच गुन्हा केलेला आहे, त्यानेच हा अतिप्रसंग केलेला आहे आणि अंकुशच्या आईने त्यांना मार्केटमध्ये पाहिलेलं आहे, त्यामुळे ही ओपन आणि शट केस आहे. तेवढ्यातच अजिंक्य उभा राहतो आणि म्हणत असतो, ह्या केसचं जे सांगत आहेत ना ते रिपोर्ट खोटे सुद्धा असू शकतात, कोर्टामध्ये येण्यासाठी ते मिसलीड केलेले सुद्धा असू शकतात, याच्यावरती माझ्याकडे काही पुरावे आहेत. आता अजिंक्य हा कोर्टामध्ये काही पुरावे सादर करतो. त्यानंतर तो म्हणत असतो, माझ्याकडे एक व्यक्ती आहे, ती मला कोर्टामध्ये साक्षीदार म्हणून बोलवायची आहे. असं म्हणून लॅबमधला आता एक असिस्टंट बोलवला जातो. अजिंक्य आता म्हणत असतो, हे लॅबमधले असिस्टंट आहेत आणि मला त्यांच्याशी बोलायचं आहे. ज्या ठिकाणी फुलवाचे अनेक रिपोर्ट निघाले त्या ठिकाणी अंकुशचा फक्त एकच रिपोर्ट निघाला आणि त्यानंतर खूप वेळानंतर रिपोर्ट निघाले. त्याच्या मागचं कारण काय? तो म्हणत असतो की कदाचित तिथले प्रिंटर काढण्यासाठी कागद संपले असतील. अजिंक्य म्हणत असतो, हे शक्यच नाही, कारण स्टोरूममध्ये 4 महिने पुरतील एवढे कागद आहे. आता अजिंक्य हा लॅबमध्ये झालेला गोंधळ कोर्टामध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावर आता ती व्यक्ती म्हणत असते, काय झालं माहीत नाही आणि आता ती गडबडते. अजिंक्य म्हणत असतो, मग कारण काय होतं की अंकुश सरांचा फक्त एकच रिपोर्ट काढावा लागला आणि तुम्ही गप्प बसला, यामध्ये सगळं उत्तर भेटलेलं आहे. आता कोर्टामध्ये जज साहेब म्हणत असतात, विजया मॅडम तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? विजया आता उभी राहते आणि विजया म्हणत असते, मला सांगा तुम्ही या लॅबमध्ये किती दिवस झालं काम करता? तो लॅब असिस्टंट म्हणत असतो, मी 10 वर्ष झालं एका लॅबमध्ये काम करतोय. विजया म्हणत असते, अवघड आहे. त्यावर तो म्हणत असतो, नाही 6 महिने झाली माझी इकडे बदली झालेली आहे. विजया म्हणत असते, त्या लॅबमधून तुम्हाला इकडे का टाकलं? त्यावर तो माणूस शांत बसतो. विजया आता सांगू लागते, ह्या माणसाने इन्शुरन्समध्ये घोटाळा केलेला आहे म्हणून त्याला त्या लॅबमध्ये काढून इकडे पाठवण्यात आलेला आहे. हा माणूस इतका मोठा फ्रॉड करू शकतो तर त्याच्या साक्षीवरती आता कोर्टाने इतका मोठा कसा विश्वास करायचा? आता विजया ही त्या मानेंची सुद्धा साक्ष खोडून काढत असते आणि म्हणत असते, ह्या माणसावरती विश्वास ठेवणं पूर्णपणे चुकीचं आहे. काहीही झालं असू शकतं, प्रिंटर खराब झालेलं असेल, आपण आता कोर्टाचा वेळ वाया घालवतोय. विजया आता मानेंची साक्ष खोटी ठरवते आणि कोर्टासमोर वेगळाच निर्णय दाखवत असते. तेवढ्यातच आता अजिंक्य उभा राहतो आणि म्हणत असतो, मला कोर्टासमोर आता अजून एक मांडायचं आहे. त्या रात्री अंकुश सापडत नव्हता, त्यामुळे अबोली रात्रभर बाहेर उभा होती. आपल्या नवऱ्याची ती वाट पाहत होती. त्यावेळेला तिच्यासमोरून कोणीही गेलं नाही आणि कोणीही आलं नाही. मग दमयंतीच्या खोलीमध्ये हे दोघं सापडले कसे? त्यावर आता विजया म्हणत असते, ते दोघे जाऊन झोपले असतील, तिची झोप लागली असेल, तिचं लक्ष नसेल बाहेर. त्यावर आता अजिंक्य म्हणत असतो की ही अशी गोष्ट नाहीयेच आहे, त्यावर आमच्याकडे पण एक पुरावा आहे. आम्ही ज्या वेळेला दमयंतीच्या खोलीची तपासणी करत होतो ना, त्यावेळेला दमयंतीच्या खोलीमधून एक गुप्तदार हे राणीबाईंच्या घरामध्ये जातं.
खरं तर तो जुना वाडा होता आणि आता ती चाळ बनवलेली आहे, त्यामुळे त्याचे दरवाजे ठिकठिकाणी आहेत. दमयंतीच्या दाराचा दरवाजा हा राणीबाईंच्या घरामध्ये उघडतो. दमयंतीच्या खोलीमध्ये जे एंटर झाले आहेत ते राणे काकूंच्या घरामधून झालेले आहेत. असं म्हणून आता अजिंक्य म्हणत असतो की मला अबोलीला विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे आणि तो आता अबोलीला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो. अबोली आता विटनेस बॉक्समध्ये येते आणि म्हणत असते, मी त्या रात्री अंकुश सरांची वाट पाहत बाहेर थांबले होते. तेवढ्यातच आमच्या चाळीमध्ये एक व्हॅन आली आणि त्यामधून राणे काका आणि काकू ह्या दोघे जणी खाली उतरले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सासू सासरे होते. सासरे हे व्हीलचेअरवर बसले होते आणि सासूबाईंनी डोक्यावरून एक कपडा घेतलेला होता. त्यानंतर अबोली सगळं सांगते आणि म्हणते, आम्हाला नंतर समजलं की राणे काका आणि राणे काकू त्यांचे सासू सासरे हे 2 वर्षापूर्वीच वारलेले आहेत. त्यावर आता अजिंक्य म्हणत असतो, मला कोर्टाला असं सांगायचं आहे, त्या रात्री व्हीलचेअरवर बसलेले होते ते बेशुद्ध झालेले अंकुश सर होते आणि ती फुलवा होती. त्यामुळे त्यांनी राणे काकूंच्या घरामध्ये गेले आणि गुप्त दरवाजाने ते दमयंतीच्या घरामध्ये पोचले. असं म्हटल्याबरोबर आता विजया ही कोर्टामध्ये दुसरा युक्तिवाद करते आणि म्हणत असते, तो स्क्रीन प्ले एकदम खोटा आहे, कारण मला असं म्हणायचं आहे त्या रात्री अबोलीनं पाहिलं तर तिला तिचा नवरा सुद्धा ओळखायला नाही आला. मग ती नवऱ्याची रात्रभर वाट पाहत होती, मग तिने तिथे जाऊन नवऱ्याला पाहायची परिश्रम पण नाही घेतले. मला तर हे सगळं पटत नाही आणि ही खोटं बोलते आहे. मग ही अशी म्हणते तर आता राणीबाई ह्या विटनेस बॉक्समध्ये हव्या होत्या, त्या कुठे आहेत? त्यावर आता अबोली म्हणत असते, राणे काका आणि राणे काकू कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी इकडे आता येणारच आहेत. असं म्हणत आता अबोली राणे काका आणि राणे काकूंना फोन लावण्यासाठी खाली उतरते. आता अबोली ही त्यांना फोन करत असते तर त्या दोघांचा फोन स्विच ऑफ येत असतो. अबोली म्हणत असते, अजिंक्य सर ह्या दोघांचा पण फोन स्विच ऑफ लागत आहे. कोर्टामध्ये जज साहेब म्हणत असतात, काय झालं? त्यावर अबोली म्हणत असते, त्यांच्या दोघांचाही फोन लागत नाही, मी माझ्या सासूबाईंना फोन करते, त्यांच्यासोबतच त्या कोर्टामध्ये येणार होत्या. असं म्हणत आता अबोली ही रमाला कॉल लावते. अबोली म्हणत असते, अहो आई, राणे काका आणि राणे काकू कोर्टामध्ये आले नाहीत, कुठं आहेत ते? रमा आता म्हणू लागते, अगं खूप मोठी गडबड झालेली आहे, दोघांची पण तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळे दोघांना सिटी हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. अबोली म्हणते, काय अचानक तब्येत बिघडली? तेवढ्यातच आता कोर्टाचा ब्रेक होते आणि अबोली ही अंकुशला सांगू लागते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अबोली अंकुशला म्हणत असते, आईने सांगितलं आहे सिटी हॉस्पिटलमध्ये राणे काका आणि राणे काकूंना नेले आहे.
तुला माहीत आहे का, सिटी हॉस्पिटलमध्ये भोसलेचा खास मित्र आहे आणि तो काहीही करू शकतो, त्यामुळे तुम्ही तिथे लवकर जा. तर इकडे आता अबोली आणि अजिंक्य हे धावत पळत हॉस्पिटलच्या दिशेने निघालेले असतात. तर इकडे भोसले आता स्वतः हातामध्ये विष घेऊन राणे काकूंना विष पाजत असतो. व्हीलचेअरवर बसलेल्या राणे काकूंना भोसले आता जबरदस्तीने औषध देत असतो. तेवढ्यातच अजिंक्य आणि अबोली तिथे पोचतात आणि राणे काकूंना उठवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना आता विषबाधा झाली आहे असं त्यांना समजलेलं असतं. तेवढ्यातच इकडे भोसले बाहेरून घराला लॉक लावतो. अजिंक्य ओरडत असतो, भोसले दार उघड, भोसले दार उघड, पण भोसले काही दार उघडत नाही. आता राणे काकूंना अबोली कशा पद्धतीने वाचवणार येणाऱ्या भागातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.